नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे शहर मुंबईपेक्षाही जास्त क्षेत्रफळ असलेल्या शहरात दिवसेंदिवस लोकसंख्याही वाढतीये आणि त्याचबरोबर वाहनांची संख्याही वाढत आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका रिपोर्टनुसार जगातील सर्वाधिक वाहनं असणाऱ्या शहरांमध्ये पुण्याचा सुद्धा समावेश आहे. मात्र याच वाहनांच्या चालकांकडून वाहतूक नियम पायदळी तुडवले जात आहेत. पुणेकरांकडून आणि विशेषतः तरुणांकडून ट्रॅफिकच्या नियमांची ऐशी की तैशी केली जाते. यातच सध्या गणेशोत्सवाच्या काळात नो एंट्रीतून गाड्या चालवणारे आणि ट्रिपल सीट फिरणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. मात्र हे नियम तोडणाऱ्यांची संख्या इतकी जास्त आहे की आता पोलीसही हतबल होताना दिसत आहेत. यावरच एक अतिशय बोलका व्हिडिओ TOP NEWS मराठीच्या हाती लागलाय. पाहूयात यावरचा TOP NEWS मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. वाहन चालकांकडून नियमांची ऐशी की तैशी तर वाहतूक पोलीस हतबल. पुण्यातील प्रचंड रहदारीचा असलेला हा फर्ग्युसन कॉलेज रस्ता म्हणजेच FC road. याच FC रोडवर दररोज वाहतूक पोलीस वाहतूक नियमन करण्यासाठी थांबलेले असतात. मात्र तरीही पोलिसांसमोरूनच वाहतूक नियम तोडून जाणाऱ्या तरुणांची संख्या ही वाढली आहे. यावरच प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ. FC रोडवर रुपाली हॉटेलसमोर 13 सप्टेंबर रोजी दुपारी अंदाजे 11 वाजता 3 वाहतूक पोलीस नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई करत होते. त्याचवेळी समोरून दुचाकीवर 3 तरुण येताना दिसले. तर एका पोलिसांनी तात्काळ ट्रॅफिकमध्ये जाऊन या तिघांना अडवण्याचा प्रयत्न केला. सर्वात मागे बसलेला तरुण खाली उतरला तर चालकाने गाडी बंद न करता पुढे जाण्याचा प्रयत्न केला. ट्रॅफिक पोलिसांनी मागून गाडी पकडून ठेवली, मात्र तरीही या तरुणाने ट्रॅफिक पोलिसाला गाडीसह ओढून नेत गाडी सुसाट पळवली आणि हतबल पोलीस कर्मचारी पुन्हा परतले. तर गाडीवरून खाली उतरलेला तिसरा तरुण हा बिनधास्त पोलिसांसमोरून निघून जात होता. मात्र पोलिसांनी त्याला थांबवून पळून गेलेल्या दोघांविषयी विचारणा केली. आता या तरुणांवर कारवाई झाली की नाही हा प्रश्न बाजूला असला तरीही या 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमधून बेशिस्त चालकांना पोलिसांचा धाक राहिला आहे का हा प्रश्न उपस्थित होतोय. ही घटना ज्या ठिकाणी घडली तिथल्या प्रत्यक्षदर्शींना संवाद साधला आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
बेशिस्त दुचाकी चालकांनी ट्रॅफिक पोलिसांना त्रास देणारे, अरेरावी करणारे, वाद घालणारे अनेक व्हिडिओज आपण पाहतोय. जो व्हिडिओ आपण आता या बातमीच्या माध्यमातून पाहिला तो व्हिडिओ ज्या ठिकाणचा होता त्या ठिकाणचे व्यापारी माझ्याबरोबर आहेत. हा व्हिडिओ फर्ग्युसन रोडवरचा होता. रुपाली हॉटेलच्या अलीकडचा थोडासा जो भाग आहे त्या भागातले हे व्यापारी आहेत. मागेच त्यांचं आईस्क्रीम पार्लर आहे आणि दररोज अशा प्रकारच्या अनेक घटना ते स्वतः या ठिकाणी पाहत असतात. दररोज ट्रॅफिक पोलिसांना होणारी करावी लागणारी कसरत आणि इथे होत असलेले नागरिकांचे आणि ट्रॅफिक पोलिसांचे वादही ते पाहतात. काल या घटनेत नेमकं काय घडलं होतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काका, तुम्ही नेमकं काय पाहिलं यावेळेस?
यामध्ये असं आहे की या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी काही पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी उभे होते. सकाळी 11ची वेळ होती. खरं 11ची वेळ म्हणजे ही काय खूप गर्दीचं किंवा ट्रॅफिक रहदारीची वेळ नाही आहे. यावेळी बऱ्यापैकी ट्रॅफिक हे शिस्तीत या ठिकाणी पास होत असतं. पण सध्या गणेशोत्सवाचा काळ आहे पुण्यामध्ये आणि वाहतूक नियंत्रणाचं मोठी जबाबदारी पोलिसांवर या आलेली आहे. तर पोलीस वाहतूक नियंत्रण करीत असताना या ठिकाणी ट्रिपल सीट तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, ट्रिपल सीट दुचाकीवर ते जे तरुण होते ते चालले होते आणि त्यांना ज्यावेळी पोलिसांनी पाहिल्यानंतर त्यांनी थांबण्याचा इशारा दिला, ते न थांबता निघून गेले. त्यातला एक जण या ठिकाणी उतरला आणि पोलिसांनी काय जी कायदेशीर कारवाई केली असेल हा त्यांचा प्रश्न असल्याने आम्ही त्यात काही लक्ष घातलं नाही. पण सांगायचा मुद्दा इथं की गेली 30 वर्षापासून आमचा इथे या ठिकाणी व्यवसाय आहे आणि हे 30 वर्षानंतर फर्ग्युसन रोडची जी वाताहत आम्ही बघतोय ती अत्यंत दयनीय झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर पुणे मनपा आणि वाहतूक पोलीस यांचं एक जे कॉम्बिनेशन आपण म्हणतो वाहतूक नियंत्रणासाठी, ते कुठेही आजपर्यंत कामी आलेलं दिसत नाही आहे. पोलिसांवरचा ताण हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, लोकांची बेशिस्त ही वाढत चाललेली आहे. अरुंद रस्ते बेकायदेशीररित्या हे जे या ठिकाणी जी काही फोफावत चाललेली दुकानं असतील, व्यावसायिक असतील, या सगळ्यांवर अनेक वेळा बातम्या येत आहेत. अनेक वेळा इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि वर्तमानपत्रातून सुद्धा या विरुद्ध मोठा आवाज उठवला गेलेला आहे, परंतु प्रत्यक्षात परिणाम कुठेही या ठिकाणी झालेला आजपर्यंत दिसत नाही. फर्ग्युसन कॉलेज रोड हा जर तुम्ही बघत असाल तर महाराष्ट्र महसूल पुणे शहराच्या जर तुम्ही याच्यात जर विचार केला तर रेडी रेकनरचा सर्वात जास्त रेट ह्या फर्ग्युसन रोड आणि कोरेगाव पार्क या दोन ठिकाणचे आपल्याला पुणे शहरामध्ये आढळतो. असं असताना देखील शिवाय दक्षिण पुणे आणि उत्तर पुणेला जोडणारा हा एकमेव दुवा आहे. कारण याच्या फर्ग्युसन रोडच्या पश्चिमेला जर विचार केला तर सेनापती बापट रस्ता आहे, परंतु तो पूर्णपणे त्या ठिकाणी मेट्रो आणि जी कामं चालू असताना त्याही रस्त्याचा लोकांना वापर करता येत नाही. सातारा रोड स्वारगेटकडून आलेली मोठी वाहनं असतील, दुचाकी चारचाकी असतील, त्यांना पास होण्यासाठी एकमेव हा रस्ता आहे. असं सगळं नियोजन नियंत्रण सरकारच्या रेकॉर्डमध्ये असताना सुद्धा या रस्त्यावर कोणाचंही तेवढं बारकाईने लक्ष नाही किंवा लक्ष देऊन सुद्धा परिणामकारक या ठिकाणी आजपर्यंत कुठलंही नागरिकांना किंवा या ठिकाणी राहत असलेल्या निवासी लोकांना दिलासा मिळेल अशी कारवाई आजपर्यंत झालेली नाही.
आपण नेहमी बघतो की दर 8-15 दिवसांनी अतिक्रमणाच्या गाड्या येतात, इथल्या व्यापाऱ्यांना उठवलं जातं आणि सगळ्यात फास्ट काम म्हणजे अनेक वेळा या बाबतीत ट्रोलिंग सुद्धा पोलिसांना केलं जातं की या रस्त्यावरची वाहनं 5 मिनिटात पोलीस उचलताना दिसतात, जे लावलेले असतात ते. मात्र या सगळ्यामध्ये सुद्धा पोलिसांची होणारी कसरत आणि आता पुणे पोलिसांचा किंवा ट्रॅफिक पोलिसांचा थोडासा धाकच राहिला नाहीये. गाड्या उचलतात हे माहीत असून सुद्धा गाड्या पार्क करून जाणं किंवा मग मुद्दाम रस्त्यात गाडी लावून त्या गाडीवरती बसून राहणं वगैरे हे किती वाढलंय, तुमच्या निदर्शनास किती येतंय?
दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी प्रायव्हेट क्लासेस आहेत, त्याच्यानंतर महाविद्यालय आहेत, हे दिवसेंदिवस एवढे मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत, त्याच्यामुळे हा विद्यार्थी वर्ग या ठिकाणी वाढत चाललेला आहे, नागरिकांची गर्दी वाढत चाललेली आहे. आता मगाशी मॅडम तुम्ही जो काही प्रश्न केला ना की व्यापाऱ्यांचे अतिक्रमण, अधिकृत व्यापारी हा या ठिकाणी अतिक्रमण करणारा तेवढा आढळत नाही आहे, पण मग हे अतिक्रमण करणारे कोण आहेत याचा शोध लावणं हे काय सामान्य नागरिकांचं कुठल्या किंवा व्यावसायिकाचं काम नाही आहे, हे शासन प्रशासनाच्या लेवलवरची गोष्ट आहे. आणि तुम्ही जे म्हणताय की अतिक्रमण कारवाई तर होत राहते, अतिक्रमण कारवाई मोठा लवाजमा पोलीस बंदोबस्तासह या ठिकाणी होत राहते, परंतु आमचा प्रश्न असा आहे की अशी कारवाई झाल्यानंतर त्याचा परिणाम किती दिवसापुरता असतो? साधारणतः तुम्ही 2 दिवस 3 दिवस कारवाई करता महिन्याची, किंवा कदाचित 4 दिवस 5 दिवसही होत असेल, पण उरलेल्या 20-25 दिवसात काय होतं, काय ही गर्दी जमली जाते? अधिकृत व्यावसायिकांना जी जागा दिलेली आहे त्या ठिकाणी जर त्यांनी व्यवसाय केला तर या ठिकाणी बऱ्याच या गोष्टीवर कंट्रोल येऊ शकतो. दुसरी गोष्ट, लोकांचा जो बेशिस्तपणा आहे तर त्याच्यावर पोलिसांची किती कारवाई होती ह्या पोलिसांच्या दंडात्मक महसुलातून तुम्हाला लक्षात येईल. पोलिसांचा जर तुम्ही रेकॉर्ड तपासलं किंवा किती दंड केला जातो फर्ग्युसन रोड, शिवाजीनगर आणि डेक्कन भागात, तो दिवसेंदिवस त्याचा ग्राफ इतका प्रचंड प्रमाणात वाढत चाललेला आहे. तर लोकांना बेशिस्तपणाचे जी दंड केला जातो तो आहेच आहे. हे सगळं रेकॉर्ड आपल्याकडे असताना सुद्धा आपण या ठिकाणी कंट्रोल घेऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. एक नागरिक, एक व्यापारी म्हणून या ठिकाणी माझा व्यवसाय किती आहे आणि मी माझा व्यवसाय किती वाढवला पाहिजे याकडे फक्त लोक लक्ष देतात. आणि जी सामाजिक समस्या आहे किंवा ओव्हरऑल शहराचं विद्रुपीकरणाकडे आपण जे चाललेलो आहे ते थांबवण्याचा कुठेही प्रयत्न केला जात नाही, याची खंत आहे.
नक्कीच आपण बघतोय की आत्ताही फर्ग्युसन रस्त्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी पार्किंग केलेल्या गाड्या दिसून येतात. नो पार्किंगमध्ये सुद्धा या गाड्या लागलेल्या असतात. अनेक वेळा या गाड्यांवर कारवाई होते, काही वेळा होत सुद्धा नाही. ट्रॅफिक पोलीस सकाळच्या वेळेमध्ये या ठिकाणी जवळपास 7-8 ट्रॅफिक पोलीस गुडलक चौक आणि पुढे फर्ग्युसन रस्त्यावरती थांबलेले दिसतात. हे ट्रॅफिक पोलीस ट्रॅफिकचं नियोजनही करतात, मात्र त्याच वेळी जे दुचाकी चालक असतील किंवा चारचाकी चालक जे नियम भंग करतात अशांना पकडण्याचं कामही केलं जातं. मात्र या सगळ्यामध्ये गणेशोत्सवाचा काळ आहे, रहदारी खूप वाढलेली आहे, गाड्यांची संख्या खूप वाढली आहे, बाहेरून येणारे लोक सुद्धा पुण्यात आहेत आणि या सगळ्यामध्ये पुणे पोलिसांची हे ट्रॅफिकचं नियोजन करताना कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणात कसरत होताना पाहायला मिळतेय. जरी एका चौकामध्ये 7-8 पोलीस असतील तरी सुद्धा एवढे पोलीस सुद्धा पुरेसे नाहीयेत. इतक्या बेशिस्त प्रकारे गाड्या चालवल्या जात आहेत. यात पुण्यातले नागरिक असतील किंवा पुण्याच्या बाहेरचे नागरिक असतील, सगळ्याच प्रकारचे नागरिक नियमभंग करून गाड्या चालवताना दिसून येत आहेत. ही जी घटना होती ती एक प्रातिनिधिक स्वरूपातली एकमेव घटना होती. मात्र अशा घटना संपूर्ण पुणे शहरात दररोज कित्येक घटना अशा घडताना दिसतात, ज्या ठिकाणी पुणे पोलिसांवरती आरेरावी केली जाते, काही वेळा पुणे पोलिसांवरती हात सुद्धा उचलला जातो, इवन शिवीगाळ केली जाते, दंड न देता गाड्या सर्रासपणे निघून जातात. कित्येक पोलिसांना यामध्ये दुखापत होताना सुद्धा दिसून येते. त्यामुळे या बेशिस्त कार चालकांचं आणि दुचाकी चालकांचं नेमकं काय करायचं, त्यांना नियमभंग करण्यापासून रोखण्यासाठी काय करायचं, यासाठीचा एखादा कडक कायदा होणं तितकंच गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर ट्रॅफिक पोलिसांची ही जी काही कसरत या सगळ्या लोकांसाठी होतीये ती सुद्धा कमी होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकच नागरिकाला आपसुकच आपण नियम पाळावा असं वाटणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. कारण केवळ पोलीस आहे म्हणूनच मी नियम पाळणार अशी जी काही एक मानसिकता पुणेकरांची बनलेली पाहायला मिळते ही थांबणं सुद्धा तितकंच गरजेचं झालेलं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
FC रोडवरचे हे व्यापारी दररोज अशा अनेक घटना पाहतात. ट्रॅफिक पोलिसांना आणि ट्रॅफिकच्या नियमांना गांभीर्याने न घेता बेदरकार आणि बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्या तरुणांमुळे पुण्यात अपघाताचं प्रमाण वाढलंय. या सगळ्यांवर नियम पाळणाऱ्या पुणेकर तरुणांचं काय मत आहे हे देखील जाणून घेऊयात.
नाही, नियम तर सगळ्यांनी पाळले पाहिजे आणि हेल्मेट कसं आहे आपल्या सेफ्टीसाठी आहे. कारण आपण जर आपली सेफ्टी घेतली नाही तर आपल्या कुटुंबाचं काय होईल? कुटुंबाचा विचार हा प्रत्येकाने केला पाहिजे. त्यासाठी हेल्मेट तर प्रत्येकाने वापरला पाहिजे. आणि तरुण पिढीला माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकाने हेल्मेट वापरायला सुरुवात करावी. आता कशी ज्याची मेंटॅलिटी असते आणि जर नियम पाळले नाही तर त्याची शिक्षा पण त्यांना भेटतेच. त्याच्यामुळे नियम तर पाळलेच पाहिजे सगळ्यांनी.
नियम व अटी तरी याच्यासाठीच असतात मॅडम की पाळायला पाहिजे. आता आम्ही जेव्हा पण कुठे जातो बाहेर, नेहमी ट्राय करतो की आम्ही हेल्मेट घालू. आता हा ड्रायव्हिंग करतो, हा हेल्मेट घालेल, जेव्हा मी ड्राईव्ह करेल तेव्हा मी हेल्मेट घालेल. आणि कधी कधी जर आम्हाला दूर जायचं असेल तर आम्ही दोघेही हेल्मेट घालतो. आज नेमकं आम्ही जवळ निघलो सॅटर्डेमुळं, नाही तर जेव्हा आम्हाला कुठं बाहेर आउटसाईड किंवा बाहेर जायचं, आम्ही दोघेही हेल्मेट घालून निघतो. हेल्मेट आपल्या सेफ्टीसाठी आहे आणि असं नाही की हायवेलाच हेल्मेट घालायला पाहिजे. तुम्ही सिटीतही तुमचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, हायवेलाही होऊ शकतो. हे गरजेचं नाही ना की हायवेलाच ॲक्सिडेंट होईल. सेफ्टी घेणं is very important असं मला वाटतं. ते आहे. आता तरुणाई म्हटलं की तुम्हाला माहीतच आहे आजकाल कसं काय आहे, पण नियमाचं पालन करायला पाहिजे असं मला वाटते. तरुण असलं तरी उलट तरुणांनी जास्त पालन करायला पाहिजे, हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. पोलीस असो नसो, सेफ्टी तर आपली आहेच ना मॅडम. पोलीस थोडी आहे, उद्या काही झालं तर काय, पोलीस तर आहेच त्यांच्या जागी, ते नाही म्हणत आहे. पोलीस पोलिसांचं काम करतीलच, पण जीव महत्वाचा आहे ना.
नहीं, यूथ को रूल्स फॉलो करने चाहिए, क्योंकि आए दिन हम देखते हैं कि लॉट्स ऑफ एक्सीडेंट होते हैं रोड पे। तो यूथ को रूल्स फॉलो करना चाहिए, हेलमेट पहनना चाहिए, ड्राइविंग रूल्स को फॉलो करना चाहिए, ट्रैफिक रूल्स को फॉलो करना चाहिए एंड प्रॉपर स्पीड लिमिट को भी फॉलो करना चाहिए, सो that कि आप जब हाई ट्रैफिक एरिया में चल रहे हो तो रीज़न ऑफ जो कोलिजन का जो चांसेस है वो कम से कम रहेगा। ये सारी बातें हैं। This is one of the thing कि ये ऐसा है कि जब आदमी पुलिस को देखता है तो हेलमेट लगाता है, बट ऐसा नहीं होना चाहिए। हेलमेट आप अपनी सेफ्टी के लिए लगाते हो, ना कि पुलिस को दिखाने के लिए। तो आपकी रिस्पॉन्सिबिलिटी बनती है जब भी आप घर से निकलो या ऑफिस से निकलो तो आपने हेलमेट वेयर करना चाहिए, आपने हेलमेट वेयर करना चाहिए एंड बाकी गाड़ियों का भी ध्यान रखना चाहिए कि भाई हमारे सामने से आगे पीछे से कौन सी गाड़ी जा रही है। दोनों जो रियर व्यू मिरर है गाड़ी पे जो है आपके बाइक पे अटैच होनी चाहिए। ये सारे रूल्स है जो आपको माइंड में रखना चाहिए वाइल ड्राइविंग।
युजली स्वतःच्या सेफ्टीसाठी आपण पाळलं पाहिजे, पोलिसाच्या भीतीपोटी नाही, पण आपली स्वतःची एक काळजी म्हणून तरी आपण स्वतःच्या सुरक्षेसाठी हेल्मेट वापरलं पाहिजे. माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे की सगळ्यांनी हेल्मेट वापरायचे स्वतःच्या सेफ्टीसाठी, नाही की पोलिसाच्या भीती पाहिजे, पण स्वतःच्या सेफ्टी म्हणून हेल्मेट वापरलं पाहिजे. नाही, हे तर चुकीचंच आहे, नियमाप्रमाणे तसं नाही करायला पाहिजे. पण सगळ्यांना तरुणांना एकच सांगणं आहे, ट्रॅफिकचे नियम पाळा आणि ॲक्सिडेंटपासून पण तुमची बचत होईल, म्हणजे सुरक्षा होईल.
पोलीस आहेत म्हणून फक्त आपण रूल्स नाही फॉलो केले पाहिजे. स्वतःची सेफ्टी एक मेजर कन्सर्न आहे आणि सगळ्यात स्वस्तात स्वस्त हेल्मेट पण जे आहे ते 1000 रुपयाच्या आत मिळून जातं. असं पण नाही आहे की फार महाग आहेत. सो हे माझं हेल्मेट जे आहे ते तर थोडं चांगलं आहे because मी राईड्सवर वगैरे जातो. आणि पर्सनल सेफ्टी खूप मोठा कन्सर्न आहे बायकर्ससाठी, ॲटलिस्ट पुण्यामध्ये तरी, because number of accident जे आहेत ते भरपूर वाढत चालले आहेत आणि पुण्यात लोक इन जनरलच गाडी इतकं नीट चालवत नाहीत, माझं पण ऑब्झर्वेशन आहे. सो पर्सनल सेफ्टी एक खूप मोठा कन्सर्न आहे आणि I think helmet आणि रूल्स तुम्ही फॉलो केलेच हवे. सो ह्या मुलांना तर हेच सांगेल की रूल्स तोडणं काय कूल गोष्ट नाही आहे. भलेही तुम्हाला किती चांगलं वाटत असेल की सिग्नल तोडला काही असतं, पण जितके बाहेरचे देश नियमित आहेत आणि जितके ते लोक फॉलो करतात रूल्स, म्हणून त्यांच्या इथे कमीत कमी ॲक्सिडेंट्स होतात. आणि आपण पण जर पुण्यात हे फॉलो करायला लागलो किंवा ओव्हरऑल इंडियातच, तर नंबर ऑफ ॲक्सिडेंट सिग्निफिकंटली कमी होऊन जातील.
एका चौकात अनेक ट्रॅफिक पोलीस असूनही पोलिसांना न जुमानता त्यांच्याच समोरील नियम तोडून जाणारे तरुण पुण्यातील रस्त्यावर सर्रास दिसून येत आहेत. सिग्नल तोडणं, हेल्मेट न वापरणं, फोनवर बोलत गाडी चालवणं, नंबर प्लेट नसलेली गाडी चालवणं, सीट बेल्ट न लावणं, अतिवेगाने गाडी चालवणं, एका बाईकवर ट्रिपल सीट फिरणं, नो एंट्रीतून गाड्या चालवणं अशा अनेक नियमांचा भंग करून ट्रॅफिक पोलिसांनी अडवल्यावर त्यांनाच अरेरावी करत वाद घालणारे अनेक शिवीगाळ करणारे तरुणही दिसून येत आहेत. इतरांना तर नाहीच, तर स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता ट्रॅफिकचे नियम झुगारून गाडी चालवणाऱ्या चालकांपुढे आता ट्रॅफिक पोलीसही हतबल झालेत.
त्यामुळे वाहतूक नियमांची सर्व जबाबदारी केवळ पोलिसांवर न टाकता प्रत्येकाने आपल्या आणि इतरांच्या सुरक्षेची आणि नियमांची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं झालंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.